आजरा शहरातील तुंबलेल्या गटारी साफ करा, सांडपाण्याचा निचरा होऊ देत. अन्याय निवारण समितीचे नगरपंचायत मुख्याधिकाऱ्यांना आवाहन.
आजरा शहर आणि उपनगरातील तुंबलेल्या गटारी साफ करून सांडपाण्याचा निचरा करण्यासह पाणीपुरवठा सुरळीत करावा अशी मागणी आजरा रहिवाशी अन्याय निवारण समितीने केली आहे. या संदर्भातील निवेदन आजरा नगरपंचायतीचे मुख्याधिकारी सुर्वे यांना देण्यात आलं आहे. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे सध्या सुरू असलेल्या वळीव पावसामुळे अनेक गटारे तुंबलेल्या स्थितीत आहेत. परिणामी सांडपाणी रस्त्यावर साचत असून त्यामधून दुर्गंधी आणि डासांची उत्पत्ती होत आहे. या परिस्थितीमुळे रहिवाशांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. शहरातील काही ठिकाणी सुरू असलेल्या नवीन बांधकामामुळे गटारी बंद पडल्या असून त्यातून सांडपाणी आणि पावसाचं पाणी रस्त्यावर वाहतं. अशा ठिकाणी संबंधित बांधकामधारकांना नोटिसा देऊन 8 दिवसात गटारी रिकाम्या करण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी समितीने केली आहे. यासोबत नगरपंचायतीने गटर सर्वेक्षण करून निचऱ्याबाबत तातडीने कार्यवाही करावी अशी सूचनाही देण्यात आली आहे. समितीच्या निदर्शनास आलेल्या ठिकाणांमध्ये समर्थ कॉलनी, आयडियल कॉलनी, वाडा गल्ली, चाफे गल्ली, एकता कॉलनी आणि नाईक गल्ली येथील गटर आणि नळ जोडणी संदर्भातील समस्या दूर करण्यात आल्या आहेत. विशेषतः रवळनाथ कॉलनीतील शेवटच्या 4 कनेक्शनमधील मातीमुळे नळ बंद झाले असून ती दुरुस्ती करण्याची आवश्यकता दर्शवण्यात आली आहे. तसेच रवळनाथ अंगणवाडीजवळील डीपी शेजारील पाईपलाईनमधील गळती त्वरित थांबवावी अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर पांडुरंग सावरतकर, गौतम देशपांडे, बंडोपंत चव्हाण, जावेद पठाण, ज्योतिबा आजगेकर यांच्यासह इतर नागरिकांच्या सह्या आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.